जन्म मृत्यू नोंदणी विभागातील भोंगळ कारभारामुळे नागरिकांची भटकंती. अहिल्यानगर शासनाने जन्म दाखल्यावर स्वतःचे नाव समाविष्ट करण्यासंदर्भात आदेश जारी केल्यानंतर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागात गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मात्र आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता आणि जुन्या नोंदणीची दुरावस्था यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः पन्नास वर्षावरील नागरिक जन्मनोंदणी रजिस्टरमध्ये स्वतःचे नाव समाविष्ट करून घेण्यासाठी महापालिकेत धाव घेत आहेत. पण रेकॉर्ड रूममधील अनेक जुनी रजिस्टर फाडलेल्या अवस्थेत असून काही पानांचे तुकडे झालेले असल्याने अनेकांचे नाव शोधणे शक्य होत नाही. यामुळे नागरिक वैतागले असून त्यांचे काम दिवसेंदिवस प्रलंबित होत आहे. या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन एजंटचा सुळसुळाट सुरू झाला आहे. नागरिकांचा आरोप आहे की एजंटच्या चिरीमिरी दिल्यास काम तातडीने केले जाते, मात्र साधारण नागरिकांना वारंवार चकरा मारूनही दाखले मिळत नाही. परिणामी महापालिकेच्या विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. अनेक नागरिक दिवसभर जन्ममृत्यू विभागाबाहेर थांबून राहतात. काही जण वैतागून थेट विभागाच्या दारातच बसून राहिल्याचे, तर एक नागरिकाने अनेक दिवस उत्तर न मिळाल्याने तेथे झोपून घेतल्याचे चित्र समोर आले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की याबाबत त्यांनी वारंवार तक्रार करूनही महापालिका प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. शासनाने या गंभीर प्रकरणाची तत्काळ चौकशी करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी संतप्त नागरिकांकडून होत आहे.
कशासाठी आले?
हां, दाखला.
कशासाठी आले? किती वेळ झाला येऊन?
मी एक वाजता आलेलो आहे.
एक वाजता आले. कुठून आले?
रुईखेल, श्रीगोंदा.
आणि एक वाजता आले ते.
तिसरी चक्कर आहे.
किती चक्कर आहे?
तिसरी.
आणि काय झालं?
काय दा दाखला क्लिअर आहे, फक्त मला बारकोडचा दाखला लागतो.
किती दिवसापासून येऊ राहिले?
मी अठरा तारखेपासून.
अठरा तारखेपासून येऊ लागले. रोजची चक्कर, तिसरी चक्कर आहे का?
तिसरी चक्कर आहे. तिसरी चक्कर आहे.
बोले.
रजिस्टर चेक करने को आए, टोटल रजिस्टर चूहे ने खा गए थे सीधे, एक भी धड़ का कोई फाइल नहीं मिल रही, कुछ नहीं। कैसे क्या होने का ये? इतनी बड़ी ना महानगर पालिका, रजिस्टर नहीं मिल रहे, सब टुकड़े टुकड़े हुए, चूहे ने खा गए पूरे।
किती किती दिवसापासून चकरा मारून राहिले तुम्ही?
कमीत कमी महिनाभर झाला साहेब, एक महिना सारखा चकरा मारून राहिले.
आणि तुम नोंद नाही आहे तर आत्ता काय करणार पुढे?
तेच विचार राहिले काय करायचं, ते म्हणते ॲफिडेविट करावं लागेल, हे करावं लागेल. मैं क्या बोल रहा है, इतनी बड़ी महानगर पालिका, इतने रजिस्टर, कैसे रजिस्टर रखना? हाँ, पूरा उसका हिसाब किताब पूरा मांगता। अभी क्या करने का हमने बोलो? एक सीधा धड़का नाम नहीं मिल रहा, पूरे चूहे ने खा गए। अब उसको लग रहे सात हज़ार एफिडेविट करने का, वो करने का, कहाँ से लाने के पैसे? पालिका देंगे।
Audio Jungle.